सर्वांचा मी मनापासून या ठिकाणी आभार मानेल. या सर्वांनी प्रयत्न करून माझ्यावर ही जबाबदारी आज मोठ्या विश्वासाने दिलेली आहे. काळ कमी आहे, वेळ कमी आहे, लढाई मोठी आहे. संघटन कैलासवासी विश्वनाथ भाऊ इंगळेंपासून मोरे काका, सतीश अण्णा, देवकर आप्पा, युवराज पाटील, रवींद्र भैया, बेलाभाऊ सोनवणे यांनी सांभाळलं. त्यानंतर माझ्यावर ही जबाबदारी आली आहे. या जबाबदारीला सुरुवात करताना मी आजच जाहीर भाषणामध्ये सांगितलं, त्या ठिकाणी या चार दिवसामध्ये मी बाराच्या बारा तालुके, एका दिवसाला तीन ते चार तालुके अशा पद्धतीने प्रथम मी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मिटिंगा तिथील स्थानिक नेतृत्वाच्या अध्यक्षतेखाली घेऊन त्या मिटिंगा घेतल्याच्या नंतर जे ॲक्टिव्ह कार्यकर्ते असतील त्यांची कार्यकारिणी मी तात्काळ या दहा ते बारा दिवसामध्ये जाहीर करणार आहे. माझं पहिलं नियोजन आहे. दुसरं नियोजन, संघटनेला पुढे नेत असताना या जिल्ह्यामध्ये जी भारतीय जनता पार्टीची अघोषित दहशत प्रशासनावर आहे तिला मोडीत काढण्यासाठी आमच्या या नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून फार मोठं काम करावं लागणार आहे की ज्या ठिकाणी अक्षरशः कुठल्याही कार्यकर्त्याला, तो ठेकेदार असेल, तो काही व्यापारी असेल, छोटा उद्योजक असेल, प्रत्येकाला त्याचं काम आणलं म्हणजे त्याला त्या ठिकाणी आमच्या पार्टीच्या अशा पद्धतीनं धमकावलं जातं. साधी बांधावरून वाद असेल तरी प्रांताला तहसीलदारला सांगितलं it is wrong or right, माझ्या माणसाकडनं निकाल द्या. ही दादागिरी मोडीत करण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून सर्वप्रथम मला या जिल्ह्यामध्ये करायचं आहे. आणि सगळ्यात मोठा इश्यू जो आत्ता मुद्दाम मी थोडा नंतर सांगतोय, तो इश्यू आत्ताच आठ दिवसापूर्वी संसदेमध्ये सी आर पाटील नावाच्या महाराष्ट्रात जन्मलेल्या एका महाराष्ट्राच्या मातीशी बेईमानी करणाऱ्या माणसाने सी आर पाटलाने संसदेत म्हटलं की नारपारचं पाणी गिरणा खोऱ्याला त्या ठिकाणी जोडता येणार नाही. उद्धवसाहेब ठाकरेंनी दोन हजार एकोणावीसला मान्य पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आघाडीचं सरकार असताना अकरा टी एम सी पाणी देण्याच्या संदर्भातला मंजुरी घेतली. विधानसभा विधान परिषदेत मंजुरी झाली. एस एम आर टी ज्याला आपण म्हणतो आर टी तांत्रिक मान्यता देखील त्याला मिळाली. शेवटच्या टप्प्यात असताना हा या आमच्या एकोणावीस तालुक्याचा, उत्तर महाराष्ट्रातल्या त्यातले नऊ तालुके माझ्या जिल्ह्यातले आहेत, हा तोंडचा घास त्यांनी हिसकवलेला आहे. यासाठी आता आम्ही गावोगावी जाऊन गाव संवाद यात्रा, त्या यात्रेमध्ये हा मुद्दा आम्ही प्रामुख्याने उपस्थित करणार आहोत. लोकांच्या समस्या, बेरोजगारांच्या समस्या, शेतकऱ्यांना ते शेतीमालाचा भावाच्या समस्या, वाढलेले खतांचे बी बियाण्याचे भाव, या समस्यांना घेऊन आम्ही गाव संवाद यात्रा या ठिकाणी माझी सगळी कार्यकारिणी डिक्लेअर झाल्याच्या नंतर नेत्यांच्या नेतृत्वाखाली सुरू करणार आहोत. एवढं या निमित्ताने मी सांगतो.
अकरा मतदारसंघामध्ये आम्ही सहा ते सात जागांवरती आमची तयारी आहे.
राष्ट्रवादी कशी
पारोळा एरंडोल आहे, चाळीसगाव आहे, जळगाव ग्रामीण आहे, मुक्ताई नगर आहे, चोपडा आहे, जामनेर आहे, अंमळनेर आहे, भुसावळ आहे. त्यांच्या जागेचा, त्यांच्या पदाचा पदभार आजपासून देण्याची सुरुवात झाली. गेल्या पदाधिकाऱ्यांनी पण चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु पक्षामध्ये नवीन बदल झाला पाहिजे त्या पद्धतीनं नवीन पदाधिकारी पक्षाने राज्याने वरून ठरवून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या पदांच्या माध्यमातून झालेला आहे आणि जी काही पदाधिकारी मंडळी दिलेली आहे सगळे तरुण तडफदार उत्साही आहेत, त्यांना संघटनेच्या कामाचा अनुभव आहे, अशाच पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. प्रमोद बापू महानंदाला पण राज्याचं काम केलेलं आहे, जिल्हा संघावरती आहे, युवक कार्य युवकाच्या तालुक्याच्या अध्यक्षापासून वगैरे कामाला संघटनेची सुरुवात केलेली आहे. अनुभवी पदाधिकारी मंडळी आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं अजून पक्षामध्ये जास्तीचं चांगलं काम करण्याचा प्रयत्न या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होईल. आता अण्णासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे अडीच महिन्यावरती विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. आम्ही सर्व पद्धतीनं म्हणजे ताकद लावून अतिशय जोमानं प्रत्येक मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि वातावरण सुद्धा अतिशय चांगलं निर्माण झालेलं आहे. सध्याच्या सरकारच्या माध्यमातून जी काही अपेक्षा होती जनतेची ती लोकांना त्याच्यामध्ये अपेक्षा भंग झालेला आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नाराज आहे, कारण शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होत आहे. आता मी आज धरणगावला निवेदन दिलं, जिथं जास्तीचा पाऊस झाला ज्या भागामध्ये पिकं पाण्यामध्ये झाकलेली आहेत, पिवळी पडलेली आहेत, शंभर टक्के नुकसान काही भागामध्ये झालेलं आहे आणि त्याला ताबडतोबीने त्या पिकांचे पंचनामे झाले पाहिजे, त्यांना भरपाई मिळाली पाहिजे शेतकऱ्याला, असं निवेदन आम्ही आजच दिलं. म्हणजे जिल्ह्यामध्ये अशा अनेक तालुक्यांमध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून शासनाचं दुर्लक्ष या बाबीकडे आहे. अजून कोणत्याही तालुक्यामध्ये पंचनाम्याला सुरुवात झालेली नाही आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही घोषणांचा पाऊस करतात पाडतायत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि दुसरीकडे शेतकरी हा वंचित ठेवलेला आहे, शेतकरी नाराज झालेला आहे, शेतकऱ्याला शेतकऱ्यावरती मोठा अन्याय झालेला आहे. अशा पद्धतीची ही परिस्थिती सध्या आहे आणि म्हणून आम्हाला निश्चितपणाने खात्री आहे की आता सत्तांतर हे शंभर टक्के होईल आणि जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रबळ पक्ष म्हणून राहील. चांगल्या जागा आमच्या निवडून येतील, चांगली बदल आम्ही त्या ठिकाणी आणू. जसं दोन हजार नऊला पाच राष्ट्रवादीचे आमदार होते, सहावे साहेबराव दादा होते, त्या पद्धतीचं चित्र निर्माण करण्याचं काम निश्चितपणानं होईल. आणि आता पक्षाचे अध्यक्ष वगैरे त्या पद्धतीने कामाला लागतील.